माज नाही आला म्हणून अजून 40, सरांना 50 वर्ष झाले असतील, मी 40 वर्षापासून मी कार्यक्रम करत आहे. मनकर साहेबही आहे. म्हणजे आम्हाला कोणत्या गोष्टीचा माज नाही. ज्या दिवशी तुम्हाला माज आला, तुम्ही त्या तिथे तुमचं अस्तित्व संपलं असं लक्षात लिहूनच ठेवा. आम्ही 10 वर्षात राहू नाही राहू समजा, पण zadipatti जिवंत राहिली पाहिजे. म्हणून सगळ्या कलाकारांना एवढ्यांना विनंती आहे, एखाद्या कलाकाराला चांगले काम करता आला का तो किती दिवस त्याच्यात राहील याचा नियम नाही. बाया चांगला चांगला काम केला का तिच्या तुम्ही स्तुती करा, ते तिची स्तुती उभी केल्या का पुढच्या वर्षी ते तुमच्यात नाही. मस्त धागे दोरे लावून ठेवले, जसे पोलीसवाले बाहेर का कोणता माल कोणी पकडायचा, तसं आमच्या काम राहते. कोणती नटी माझ्याकडे येईल. निर्माते झाल्या ना, पैशाचा माज नको दाखवा ना. मी हिरालाल पेंटरच्या एकट्याच्या भरोश्यावर मी लहान लहान कलाकार करून मी आता उभा झाला. हा गोष्टी तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पैसा ज्याच्याजवळ असला, पैशाला तुम्ही मरणार, मी मरणार आहे. मरताना तुमची शेवटची आंघोळ तुमच्या दरवाजातच होईल. पण याचा कोणाही नाही आहे कोणता लखपती का तू आता माझा बाप मेला, त्याला अंदर जागा, त्याची समाधी बांधता का घरातल्या घरात, असा कधीच नाही होत. तुम्ही एकी जर कोणाशी जास्त भांडले असाल तर तुमची भेट पुन्हा वर आहे का तोही पाहतच राहते का हा मेल्यावर याच्या मंदूर घेऊन मी कसा बसेल. म्हणून माझा सगळ्यांना विनंती आहे, साधा एक गीत सादर करतो, एकच कडवा घेतो. सई माया सजनी बाई सैन पडे अन केळीच्या पानामध्ये बोले राजू.
सई माया सजनी बाई सैन पडे केळीच्या पानामध्ये बोले राजू.
आता उरला एक दाणा, आता उरला एक दाणा, झोपी गेला सजना. अशा गाणे म्हणता म्हणता आम्ही पुढच्या कुठे चालले गेलो. आता आम्हाला तरी कोणी कलाकार नाही विचारलं समजा, तरी आम्ही जरी मेलोय समजा आत्ताही, तरी लोक शेवटपर्यंत आमचं नाव घेतील. आत्ताही शेखर डोंगरे आहे का, आत्माराम खोब्रागडे सर आहेत का, हिरालाल पेंटर आहे का? मी एका गावात गेलो गडचिरोलीच्या पलीकड, तर आम्हाला वाटलं बरं का हिरालाल पेंटर मेला असेल. मी म्हणलं 200 वर्षे वाचणार आहे, बोलावं का जाते? कोणी म्हणते तुमचा शिक्षण किती झाला? मी म्हणलं 18 वर्ग शिकला.
18 वर्ग शिकला तुम्ही, तर मग तुमचा 18 वर्ग कोणता? 18 वर्ग म्हणला, माझ्या बायकोचा नववा आणि माझा नववा, दोघे नापास नापास आहो. 9 दुणे 18. सांगाल का त्याची? आपल्या बाबाचा काय झाला? कशी आहे? आता मी 10 मिनिटा का 15 मिनिटाचा तुम्हाला वेळ दिला आधी तुम्ही. 10 मिनिट, 10 मिनिटात मी आमच्या zadipattiच्या बायांचे गाणे आणि एक जादूचा प्रयोग आहे माझा, तो शेवट मी दाखवतो. तर आमच्या खेड्यापाड्यात जर बाया गेल्या समजा कोणा लग्नामध्ये, वळकी पालटी काहीच नाही ना, पण त्या मुद्दाम टवसून बसते. टवसून म्हणजे जवळ जवळ का वारसाकडे टवसून बसते. तर त्या एकमेकीच्या वळकी नाही राहत, बायाच्या वळक्या लवकर पडतात. कशा? ते तिले म्हणते, "सरक ना काय, सरक ना." तर सरक ना, सरक ना म्हणते, तर तू लग्नात आली का मी आलो? तर आलो आलो, तो कोण्या गावची होतं का? मी बोरगावची ना. महा बोरगावची कोण शकू? ते राऊताची पोरगी महा ते का लिहिली होस काय? पाय म्हणते, एक जागी पाहत होतो, हो का नव्हता, हो का नव्हता, हात का कोण हो? माझा ना तो मा बघ लग्नाचा झाला गे. पण याला गाणं म्हणायची सवय, तर लग्नातले गाणे बाया कशा म्हणतात पहा. म्हणा की तू तरी, मी नाही म्हणलं मग. म्हणा की तू तरी मी, घे तू नाही म्हणत का मी नाही म्हणत, मीच बोलतो. मनात येईलच राहते. तर तो पाडाचा आंबा माय कावळा खाते कशा म्हणते पहा. चार बाया वेगळ्या वेगळ्या म्हणते. म्हणा पाडाचा आंबा माय कावळा खाते, पाडाचा आंबा माय कावळा खाते, पाडाचा आंबा माय कावळा खाते म्हणते, पण कावळा कधी म्हणत नाही. तो गाणंच आहे, पाडाचा आंबा माय कावळा खाते. हे आम्ही जेव्हा शिक्षण होतं आपला राजकीय शाळा बायासाठी, तिला कावळा ना कावळा समजलं असता, पण चाल बदलली. आणि हा दिवा गळल गंगाराम खात्याना, दिवा गळल पाड पाड करती, अर्धाई खंदावा जाती ओ नवरदेवाच्या बापाना येवा, पोट भरला ताना खावा झाला. बघा, रोवण्यामध्ये जातील ना, तर रोवण्यामध्ये याच्या तोंड उघडा राहत नाही. आणि राजा चंदन चंदन कोटच्या कोटी चंदन लावून टाकते. मग चाल बदलते ना. आणि कोण कोण धानाच्या बिवळी,
बिवळी देवा, धानाच्या बिवळी, बिवळी देवा, कोण कोण धानाच्या बिवळी.
रोवना रोलू डोंगर देवा तुझ्या पायी, डोंगर देवा तुझ्या पायी, भुई पाहू, भुई पाहू, सबे ग सबे तली भुई. आमच्या बाया जेव्हा रोवणा करत असतात, रोवण्यामध्ये खामणी जे हातात राहते ना, खामणी आमच्या बायाच्या, एका खामण्यामध्ये आठ खामणे एका कडव्यातच ते म्हणून टाकते. हा, कोण कोण धानाच्या जशी.